नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचा नंबर ज्या कॉलेजमध्ये लागलेला आहे त्या कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाण्यापूर्वी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन कॅप ॲडमिशन स्टेटस चेक करायचं आहे. आणि त्या स्टेटसमध्ये चेक केल्यानंतर आता मी एका विद्यार्थिनीचं माझ्याकडे लॉग इन आहे, त्या लॉग इनच्या साह्यानं मी लॉग इन केलेलं आहे आय डीच्या साह्यानं आणि मी कॅप अलॉटमेंट स्टेटसवरती क्लिक करणार. इथं तुम्हाला डॅशबोर्डच्या खाली वेगवेगळे मेनूमध्ये दिसतील. खालून दोन नंबरचा आहे कॅप अलॉटमेंट स्टेटस, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही सगळी माहिती तुमची ओपन होणार आहे. मी बाकीची माहिती सगळी झाकलेली आहे आणि फक्त अलॉटमेंट डिटेल्स, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, स्ट्रीम कोड आलेला आहे, स्टेटस ॲडेड आलेला आहे, stream science, medium English, proceed for admission, procedure for admission W W dot K B P autonomous dot in, allotted preference number one, allotted category general women आणि अलॉटमेंट डेट आलेली आहे. तर ॲडमिशन शेड्यूल पण तिथं मेन्शन केलेलं आहे, तीस सहा दोन हजार पंचवीस नऊ ते सात सात दोन हजार पंचवीस अठरा म्हणजे सहा वाजेपर्यंत सात तारखेला हे ला राहणार आहे. आणि kindly upload all the required documents for admission. Already तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे आणि ह्या ॲक्शन टॅबवरती आपली हे डॉक्युमेंट दिसणार आहेत. म्हणजे ऑलरेडी ज्यांनी अपलोड केले त्यांना अपलोड करण्याची आवश्यकता नाही. आणि परत तिथं व्हेरीफाय म्हणून महाविद्यालयांना टॅब येणार आहेत, तुमची डॉक्युमेंट व्यवस्थित असतील तर. आणि खाली एक तुम्हाला दिसतंय की नोट दिलेली आहे, note click proceed for admission only if you are sure about taking admission in the allotted junior college. म्हणजे तुम्हाला खात्री असेल की तुम्हाला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तुम्हाला अलॉट केलेल्या, तर तुम्हाला प्रोसीड फॉर ॲडमिशन इथे एक टॅब येणार आहे. आता सध्या प्रिंट अलॉटमेंट लेटर हा टॅब दिसतोय आणि त्याच्या शेजारी किंवा त्याच्याऐवजी प्रोसीड फॉर ॲडमिशन हा टॅब येणार आहे तुमच्या लॉग इनमध्ये आणि मग त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन तुम्ही केल्याशिवाय संबंधित महाविद्यालय तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही महाविद्यालयात जाताना किंवा गेल्यावर लगेच तिथं प्रोसीड फॉर ॲडमिशन हे तुमच्या लॉग इनमधून करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला कॉलेजवर अलॉट केलेल्या कॉलेजवर जाण्यापूर्वी आपलं लॉग इन लॉग इन I D पासवर्डच्या सहाय्यानं आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर कॅप अलॉटमेंट स्टेटस आणि त्याच्या खाली कॅप ॲडमिशन समरी आपल्याला दिसते. तर कॅप अलॉटमेंट स्टेटसमध्ये तुम्ही ज्यावेळेस जाल त्यावेळेस तुम्हाला इथं खाली एक प्रोसीड फॉर ॲडमिशन हा टॅब येणार आहे. तर तो टॅब आल्यानंतर म्हणजे तो कधी येणार आहे त्याची तारीख दिलेली आहे तीस सहा दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता ते सात सात दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही प्रोसेस चालणार आहे. त्यामुळं तुम्ही तीस सहा म्हणजे सोमवारी कॉलेजवर जाण्यापूर्वी किंवा गेल्या गेल्या तुम्हाला ही प्रोसेस लगेच करून घ्यायची आहे. आपल्याला जर ह्याची माहिती नसेल तर आपण संबंधित महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर शिक्षकांकडून त्याची माहिती करून घ्यायची आहे आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन आपल्या लॉग इनमधून करायचं आहे. म्हणून लॉग इन I D आणि पासवर्ड आपला असणं आवश्यक आहे. धन्यवाद.